आज खरं तर नाना पटोले जे म्हणतायत ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत अतिशय वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर म्हणजे लहान मुलांचा कम्प्युटर गेम होता, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य. कशा
आश्चर्य आहे, देशाच्या अनेक सैनिकांनी सीमेवर जाऊन आपल्या प्राणाची आहुती दिली. अनेक पत्नीनं आपल्या सीमेवर लढत असलेल्या जवानांचं कौतुक करून आपलं डोक्यावरचं कुंकू पुसलं आणि अशा वेळेस नाना पटोलेंसारख्या काँग्रेसचा अध्यक्षपद ज्या व्यक्तीने भूषवलं ती व्यक्ती जर ऑपरेशन सिंदूरला एक कम्प्युटर गेम अशा प्रकारे बोलत असेल तर निश्चितपणे पूर्ण काँग्रेसची नाचक्की झालेली आहे. नाना पटोलेंनी ह्या भारतभूमीवर सीमेवर रक्षण करणाऱ्या सगळ्या जवानांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाची माफी मागायला हवी आणि माफी मागूनसुद्धा हा प्रश्न काही सुटणार नाही एवढी गंभीर त्यांच्या बाबतीतली तक्रार आज सकाळपासून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे मी त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि त्यांनी ताबडतोब राजकारणातून दूर होऊन कुठेतरी म्हणजे अधिक ज्ञान घेण्यासाठी जायला हवं ह्या मताचं मी आहे.
बच्चू कडू 5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करतायत, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी करत आहेत. सगळे लोक आपले पण
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी, दिव्यांगांच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून बच्चू कडूंचं प्रभार संघटनेच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे. कालच मी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढावा आणि त्यांच्या उपोषण संपावं या मताचं मी आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी फक्त मला एवढं सांगितलं की मी आंदोलन करतोय, परंतु माझी जी भूमिका आहे ती तुम्ही शिंदे साहेबांच्या कानावर घाला आणि ती भूमिका मी त्यांच्या कानावर आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून टाकलेली.
जरांगे पाटलांनी देखील पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय.
बघा, बच्चू कडू एक सामाजिक संघटनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. आमच्याबरोबर त्यांनी महायुती सरकारमध्ये काही वेळ मंत्रिपदही भूषवलेलं आहे आणि महायुतीचे नेत्यांचा आणि त्यांचा चांगला समन्वय आहे. फक्त शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पुढाकार घेतील आणि लवकरात लवकर त्यांचं उपोषण संपेल असं मला खात्री आहे.
मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला 6 महिने पूर्ण होत आहेत. त्यांचा आज वाढदिवस आणि रक्तदान शिबिर गावात आहे. आपण देखील गावाला भेट देण्यासाठी जाणार आहात.
बरोबर आहे, मी आज त्यांच्या घरी जाणार आहे. मला खरोखर त्यांच्या मुलीचं कौतुक आहे, कारण अशी परिस्थिती घरामध्ये निर्माण झालेली असतानाही आणि वडिलांचं छत्र हरपलेलं असतानाही त्या मुलीनं अतिशय चांगली मेहनत केली आणि 85%हून अधिक गुण त्या मुलीनं कमवले. त्याबद्दल मी तिचं कौतुक करण्यासाठी जाणार आहे आणि लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्या आरोपींना शिक्षा व्हावी ह्या मताचा मी आहे आणि मी सरकारच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं देशमुख कुटुंबाने जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका आमची आहे.
साहेब, खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवर अनेक प्रवेश होताना दिसत आहेत. सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. काल भगीरथ भालके देखील येऊन भेटून गेले. काय नेमका प्लॅन आहे? कारण
नाही बघा, हे आता म्हेत्रे साहेब बाजूला आहे म्हणून नाही, पण त्यांचं आणि आमच्या शिवसैनिकांचं, आमच्या सगळ्या संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुखांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण नेमकं त्यांना 5 तारीख आमच्या शिंदेसाहेबांनी दिली होती अक्कलकोटच्या मेळाव्यासाठी. खरं तर मी सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार होतो, पण मी दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेलो असल्याकारणाने येऊ शकलो नाही. परंतु 11 तास चालणारा कार्यक्रम किंवा 11 तास चालणारी सभा म्हणून त्यांचं मी आताच त्यांना सांगितलं की गिनीज बुकामध्ये सुद्धा नोंद होणं गरजेचं आहे अशा सभेचं. जो समृद्धी महामार्ग आहे त्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन लांबल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी यायला उशीर झाला. खरं तर सोलापूरला ते फ्लाईट लँड होणार होतं, परंतु ते होऊ शकलं नाही. त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी त्यांचं फ्लाईट लँड व्हावं लागलं आणि तिकडनं यायला परत 1.5 ते 2 तासाचा अवधी, त्यामुळे उशीर झाला. परंतु उशीर झाल्यानंतरसुद्धा एवढा जो जनसमुदाय मोठ्या प्रमाणात जो होत आहे, सिद्धाराम म्हेत्रेवर सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेम, या प्रेमाच्या पार्श्वभूमीवरती झाला तो झालेला कार्यक्रम आणि त्यामुळे सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदाच्या निवडणुका आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे लढू आणि चांगलं यश प्राप्त करून देऊ याची आम्हाला खात्री आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.